गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नमस्कार, आपण पाहताय crime petrol news. पाहूयात महत्त्वाची बातमी. पिस्तूल बाळगून फिरत असलेल्या रेकॉर्डवरील गुंडाला गुन्हे शाखेच्या युनिट दोनच्या पथकाने जेरबंद केले आहे. त्याच्याकडून देशी बनावटीचे एक पिस्तूल, काडतूस जप्त करण्यात आले आहे. ओंकार मोकाशी असे अटक करण्यात आलेल्या गुंडाचं नाव आहे. मोकाशी सराईत असून त्याच्याविरुद्ध गंभीर स्वरूपाचे चार गुन्हे दाखल आहेत. तळजाई वसाहत परिसरात गुन्हे शाखेच्या युनिट दोनचे पथक हे तळजाई परिसरात पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी पोलीस अंमलदार उज्ज्वल मोकाशी, शंकर कुंभार यांना मोकाशी तळजाई वसाहतीत थांबला असून त्याच्याकडे पिस्तूल असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांच्या पथकाने सापळा लावून त्याला पकडले. त्याची झडती घेण्यात आली तेव्हा त्याच्याकडे चाळीस हजार चारशे रुपयांचे देशी बनावटीचे पिस्तूल आणि काडतूस सापडले. त्याच्याविरुद्ध सहकारनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अंजुम बागवान, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कवठेकर, अमोल रसाळ, पोलीस अंमलदार शंकर कुंभार, उज्ज्वल मोकाशी, विजयकुमार पवार, शंकर नेवसे, ओंकार कुंभार, विनोद चव्हाण, समीर तांबोळी, संजय आबणावे, गणेश थोरात, अमोल सरडे, संजय जाधव, निखिल जाधव आणि टकले यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.